नमस्कार मित्रांनो, मी ABHISHEK JADHAV तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे गावावरून मुंबईला चाललो आहे, आता रिटर्न चाललो आहे आम्ही घरी. तर ही आमची गाडी, या बसने मार्लेश्वर ट्रॅव्हल्सने आम्ही घरी चाललो आहे. आणि माझ्यासोबत आहे अमोल. अमोल, कसे होते गावचे दिवस?
खूप छान. दोन दिवस कसे गेले काय कळालं नाही.
दोन दिवस, चार दिवस होतास.
अप्रतिम. <laughs> बरं दोन दिवस आता झाले, खूप छान गेले, मजाच मजा.
<laughs> दोन दिवस बोलता बोलता चार दिवस राहिला.
परत जुलै महिन्यात अकरा ऑगस्ट अकरा जुलै परत ये.
तर परत आपल्याला जुलैमध्ये यायचंच आहे. तर गावाला शेवटचा आता म्हणजे या महिन्यात शेवटचं बघतो आणि भेटू पुढच्या महिन्यात.
अरे भावाला दाखव, हे युट्यूबवर दाखव आमच्या भावाला. हा करता करता मार्लेश्वरचा.
आपली बस दाखवे ना आतून, पकड.
हा हा दाखव.
ही आमची बस आणि आमच्या बसचे ड्रायव्हर बाबा गुरव. हॅलो.
ड्रायव्हर नाही, ओनर आहेत
ओनर ओनर गावचे.
मार्लेश्वर.
ही मार्लेश्वर ट्रॅव्हल्स आणि हे आपले मित्र साहिल, साहिल बेटकर. अरे हाय तर कर. <laughs> लाजला साहिल, लाजला.
होऊन जाईल.
कोणाचा चोरून आणला?
आता आणणार कसं ना?
ए, अभि फोन करा, पोचलास की किती नंबर सीट आहे?
हा हा शेवटी आहे.
ए काका चहा पितोय ना श्रीकांत काका?
कुठे गेली Roshni? Roshni bye.
Bye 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 bye. अरे जा.
मला बोला चहा झाला का?
सगळ्यांचीच व्हिडिओ काढून घेऊन जाणार आता.
कुठे गाडीत
आहे का नाही ती?
हा? तू काय करतोय? आमचं काय करतोय?
व्हिडिओ काढतोय.
सोशल मीडियावरती टाकायचं आहे.
गावच्या पुलावरती आहे. गावात पाऊस जास्त झाला नाही, नदीला पण जास्त पाणी नाही आलंय, थोडंसं झालंय. खूपच कमी पाऊस झालाय. चढणीचे मासे पण काय भेटले नाही. चढणीचे मासे भेटतील तेव्हा भेटतील, पण आपण चाललोय मुंबईला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. फायनली गाडीत बसलोय, एकदम शेवटची सीट आहे,
सेकंड लास्ट सीट आहे.
सेकंड लास्ट, म्हणजे शेवटच झाला. पण गावचे दिवस ते गावचे दिवस होते, भारी मजा आली. अमोल, गावचे दिवस
खूप सुंदर होते. असं वाटलं परत जाऊन अजून दोन दिवस सुट्टी वाढवावी, अजून दोन दिवस मजा करायला पाहिजे होती.
त्या पुढच्या महिन्यात येणारच आहे.
हा
चला मित्रांनो, आपला मुंबईला जायचा प्रवास सुरू झालेला आहे. आपले मित्र साहिल बेटकर आणि इथे आहेत बाबा गुरव. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय बामनोली गावात. हे बाबाचं गाव आहे.
सहाशे रुपये, सहाशे सहाशे.
आता आपण आहोत बामनोली गावात. हे समोर बामनोली गाव आणि बामनोली गावची बाव नदी. अजून नदीला पण पाणी कमी आहे, पाहिजे असं अजून पाऊस पण पडला नाही. बाबा डिक्कीत सामान भरतोय.
जरा उमी हात लाव.
भाऊ, मग काय सांगशील तुझ्या गाडीबद्दल?
आपली गाडी डेली सर्व्हिस आहे, खडी ओझरे बोरवली.
टायमिंग
टायमिंग तिथून पाचला सुटते, सकाळी साडेचार बोरवली, बोरवलीवरून साडेपाचला.
आणि बोरिवलीवरून संध्याकाळी.
संध्या आली साडेपाच. चला.
हे बुकिंग नंबर. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे मारळ गावात. तर इथूनच हा मार्लेश्वर मार्लेश्वरला जायला रस्ता आणि हा देवरुखला जायला आणि हा इकडनं ओझरे गावात जायला रस्ता. तर आपण चाललो आता देवरुख मार्गे मुंबईला. सर कसे आहात? कसं वाटतं पावसाळ्याचं?
पावसाचं निसर्गरम्य वातावरणामध्ये खूप छानच आहे इथे वातावरण.
मार्लेश्वरची बाव नदी.
गाडीच्या केबिनमध्ये बसून टाइमपास चालू आहे. पाठीमागे बाबा गाडी चालवतोय, साहिल उभा आहे.
त्याच्यात सगळं प्लॅनिंग आहे. कसं हा चालेल, ठीक आहे. मग पंपात आल्यावर फोन करा मला. ह्याला तयार केला राखेच्या पप्पाला.
कलेक्शन गोळा करतोय. नमस्कार मित्रांनो, आता वाट वाजले आहेत रात्रीचे नऊ आणि आम्ही थांबलो जेवायला. हे पाठीमागे हॉटेल आहे आणि हा मुंबई गोवा हायवे. हा आम्ही कधी हॉटेलला जेवतच नाही, त्या हॉटेलचं आपलं जेवण आपल्याला आवड आवडत नाही. आम्ही येतो आमचं घरचं जेवण घेऊन, त्यामुळे घरचं जेवण खावा शक्यतो.
ते कसं माहितीये का, ते गॅस नाही का ते खोलतात.
तर मित्रांनो, रात्रीचं जेवण झालं आणि आपण निघालोय मुंबईच्या दिशेने परत. बाहेर पाऊस चालू आहे.
तर मित्रांनो, गावावरून सकाळी साडेपाचला घरी पोहोचलो आणि व्हिडिओ एंड करायचा राहून गेला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच एंड करतो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.